मुख्यमंत्री Eknath Shinde नाराज असल्याची चर्चा ही पत्रकारांमध्ये आणि बातम्यांमध्ये झळकत आहे. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा अमित शहा आणि Devendra Fadnavis यांच्यासोबत एक फोटो व्हायरल झाला. त्या फोटोमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde हे नाराज दिसत आहे. त्याचबरोबर Devendra Fadnavis आणि अमित शहा हे खुश दिसत आहे. असं कळत आहे की जे Devendra Fadnavis आहे यांना मुख्यमंत्र्याचं पद देण्यात आलं आहे. त्याचबरोबर जे Ajit Pawar आहे आणि Eknath Shinde आहे यांना उपमुख्यमंत्री पद मिळू शकतं. यावर Eknath Shinde हे समाधानकारक दिसत नाही असं दिसत आहे. त्याचबरोबर आता भाजप Eknath Shinde यांची नाराजी दूर करेल का किंवा जे Ajit Pawar आहे आणि भाजप आहे हे दोघातच सत्ता स्थापन करतील हे बघणं रंजक ठरणार आहे. त्याचबरोबर Eknath Shinde यांनी आपल्या दिल्लीच्या निवासस्थानी त्या ठिकाणी सर्व खासदारांची भेट घेऊन त्या ठिकाणी त्यांनी मीटिंग अरेंज केली आहे, कोणाला कोणतं पद द्यायचं. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे केंद्रामध्ये सरकार आहे भाजपचं त्यांना देखील मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या 5 ते 7 खासदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळं जर त्यांनी पाठिंबा काढला तर केंद्रामध्ये देखील भाजपचं वर्चस्व कमी होऊ शकतं. त्यामुळं Eknath Shinde यांची नाराजी दूर करणं हे भाजपचं प्रथम कर्तव्य आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री Eknath Shinde हे उपमुख्यमंत्री पदावर राहू शकतात का हे देखील बघणं गरजेचं आहे. ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.